रंगपंचमी या दिवशी एकामेकांना रंग लावले जातात. आपलं शरीर हे विविध रंगांचं मिश्रण आहे. आपल्या शरीरात मुख्य सात चक्रा पॉइंट्स आहेत व या सात चक्रांचे विशेष रंग आहेत आणि त्यांचं विशेष महत्त्व आहे. मानवी शरीर फिट राहण्याकरिता या सर्व रंगांचं संतुलन राखणं गरजेचं असतं, अथवा शरीरात डेफिशियन्सीज उद्भवतात, ज्या दूर करण्याकरिता कलर एलिमेंट्स औषधातून घ्यावे लागतात. म्हणूनच धुलिवंदन या उत्सवाला सुरुवात झाली असावी अशी मान्यता आहे, कारण या निमित्ताने लोक एकामेकांच्या शरीराला रंग लावतात, ज्यामुळे शरीराला आवश्यक असणारे कलर पिगमेंट्स मिळतात. पूर्वी हळद, गुलाल, पलाशच्या फुलांपासून तयार होणारे रंग, मेहंदी इत्यादी सारख्या नॅचरल रंगांचा वापर केला जायचा, ज्यामुळे रंगपंचमी निमित्ताने या सर्व गोष्टी शरीराला लावल्या जायच्या, ज्यामुळे शरीर निरोगी व त्वचा तेजस्वी व्हायची. कालांतराने नॅचरल कलर्सची जागा सिंथेटिक कलर्सनी घेतली, ज्याचा वापर केल्याने फायदा तर सोडाच, परंतु त्वचेला नुकसानच जास्त आहे. म्हणूनच रंगपंचमी हा उत्सव एकामेकांना नॅचरल, हर्बल व ऑर्गॅनिक कलर लावूनच साजरा करावा.
मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सणांचं महत्त्व, दूरदृष्टी व शास्त्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.